City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वन्यजीव धोक्यात, निष्क्रिय वनपरिक्षेत्र अधिकारी प्रवीण लेले यांच्यावर नागरिकांचा रोष. पारशिवनी तालुक्यात वाघाची दहशत दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मात्र या गंभीर परिस्थितीकडे पारशिवनी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी प्रवीण लेले हे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. त्यांच्या निष्क्रियतेमुळे देऊरवाडा येथील एका शेतकऱ्याच्या वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाला. तसेच त्याच दिवशी ढोरे कुटुंबियांच्या गायीवर देखील वाघाने हल्ला केला. सदर घटनानंतरही लेले यांनी तातडीने बंदोबस्त लावला नाही, त्यामुळे वाघाला पकडण्याची संधी गमावली गेली. तालुका प्रतिनिधी कालसर्प यांनी लेले यांच्याशी संपर्क साधला असता प्रयत्न केला असता लेले यांनी तुम्हीच वाघ पकडा असा उद्धट प्रतिसाद दिल्याचा आरोप आहे. अशा प्रकारचं वागणं एक अधिकाऱ्याला शोभत नाही, असे स्थानिकांचं म्हणणं आहे. तालुक्यात ढवलापूर, बनेरा, शिलादेवी, आवडेघाट, भिवसण, चारगाव, पेंच, कैरी, कोडासावळी, पालासावळी, बिटोली आणि देऊरवाडा अशा अनेक गावांमध्ये वाघाची भीती पसरली असून नागरिक त्रस्त झाले आहेत. तरीही लेले यांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यांना फक्त मासिक वेतन मिळावं इतकंच महत्त्वाचं वाटतं, अशी तक्रार ग्रामस्थ करीत आहेत. शिवारबोडी निवारा केंद्रामध्ये बंदोबस्त ठेवण्यात आलेला नाही. तिथे लावलेले व्हिडिओ कॅमेरेही बंद अवस्थेत आहे. कर्मचाऱ्यांची उपस्थितीही नसल्यामुळे वाघ पकडण्याची प्रक्रिया धोक्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही कर्मचारी वाघ पकडण्याऐवजी जुगार खेळण्यात व्यस्त असल्याचंही निदर्शनास आलं आहे. या साऱ्या परिस्थितीत लेले यांनी फोनवर संपर्क साधल्यास ते उडवाउडवीची उत्तरं देतात, दिशाभूल करतात आणि घटनांपासून स्वतःला अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे देऊरवाडा येथील मृत्यू, ढोरे कुटुंबियांच्या जनावरांचा झालेला हल्ला तसेच भविष्यातील संभाव्य दुर्घटनांसाठी अधिकारी प्रवीण लेले यांच्यावर जबाबदारी निश्चित केली जात आहे. स्थानिक प्रतिनिधी आणि नागरिकांनी आता शासनाकडे कारवाईची मागणी केली असून वन विभागाकडून त्वरित लक्ष घालण्यात यावं अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अन्यथा नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न उभा राहील. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.